Sandy Steel, UPVC fitting, sanitary fitting, bath fitting, PVC fitting आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग नजीक, हुमरमळा. संपर्क: 7387380014, 8329800365.
केल्यानंतर तुम्हाला कुठेही कुठच्या कामाची किंवा कुठच्या गोष्टीची फक्त निलेश साहेबांचा एक फोन जरी गेला किंवा तुमच्या कुठच्या कामाची अडचण असेल, कुठच्या वाटेचा असेल, रस्त्याचा असेल, तर तुम्ही कुठच्याही काळजी करू नका. आम्ही 2.5 वर्षात जे आमदार नसल्यामुळे जे आम्हाला खंत होती ती निलेशजी साहेबांच्या रूपाने आपल्याला हक्काचे आमदार मिळालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता आमच्या पक्षात प्रवेश केला, तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. आणि त्याचमुळे आपलं युतीचं सरकार आहे, आपले पालकमंत्री भाजपचे आहेत, त्याच्यामुळे आपल्या विकासाला कुठेही काही अडचण येणार नाही. आणि जी प्रत्येकजण म्हणत होतं पहिल्या 5 मध्ये आपले आमदार 288 मध्ये असतील, पण मी खरोखरच सांगतो की निलेशजी साहेबांबरोबर मी 2-4 मिटिंगला होतो. त्या प्रत्येक मिटिंगमध्ये आढाव्याची त्यांची पद्धत होती ती वाखाणण्याजोगी होती. म्हणजे त्यांना कुठून एवढं ज्ञान होतं. आम्ही प्रत्येक ज्यावेळी त्यांच्या चर्चा करतो त्यावेळी खरोखर म्हणजे लोक जे म्हणत होते त्याच्यापेक्षा कितीतरी विद्वान साहेब तुम्ही आहात. म्हणजे अधिकारी पण म्हणतात की पहिले जे स्वभाव त्यांचा जो लोक सांगत होते त्याच्यापेक्षा पण वेगळा स्वभाव आहे. आणि कुठचंही काम जे ते म्हणतात तुम्हाला जर काम माहीत घ्यायचं असेल तर तुम्हालाही स्वतः 50% माहिती पाहिजे, तरच माझ्याकडे तुम्ही काम घेऊन या. दत्ता सामंत म्हणाले त्यामुळे आम्हाला ते अभ्यास करावा लागणार. 50% काम तुमच्याकडे कुठचं न्यायचं असेल की कुठची योजना आहे तर ती पूर्णपणे तुम्ही माहिती करून घ्या. उगाच आपलं माझ्या हातात कागद द्या आणि हे माझं काम व्हायला पाहिजे असं होणार नाही. आणि जर समजा चुकीचं काय असेल तरी ते मी माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे घालणार नाही. आणि ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी मी आमदार म्हणून तुमच्या पाठीशी आहे. त्यांनी स्वतः आपले माजी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांना शब्द दिला आहे की माझ्या विधानसभेत मी तुम्हाला 100% शिवसेना करून दाखवणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये आपण 70% शिवसेना करून दाखवणार आहोत. आपला येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ही आपल्या जर समजा हे असेल तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष असतील किंवा नगराध्यक्ष असतील, ते आपल्या शिवसेनेचे कसे बसतील याच्यासाठी आपण निलेशजींच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. जर समजा निलेशजींना पूर्ण महाराष्ट्रात फिरायचं आहे, त्याच्यामुळे फक्त निलेशजी तुम्ही आदेश द्या, तुमच्या आदेशाचं काम आम्ही दत्ता सामंत असतील, मी असेल, बाकी सर्व तुमची टीम आम्ही करू. आणि तुम्ही कुठचाही फक्त आदेश द्यायचा आहे की या जिल्हा परिषदमध्ये आम्हाला हे एवढे मतदान मिळालं पाहिजे, ही आमची जबाबदारी आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.